यावर्षी पाणी कसा करण? पाणी आभाळ होत आहे पुन्हा.
हो, भयानक असा आभाळ होत आहे भावा बहिणींनो यावर्षी.
तुम्हाला खतही आण म्हणलं तर खत नाही आणलं.
हे बघा. कसं आभाळ झालं. आता काय जाणी येणं जाणी येणं, थेंब थेंब पाणी येते. एवढ्या पाण्यात का माती खत लागते. हे बघा, जुनेच फुटाळे नाही बुजले मग.
पाणी थेंब थेंब येत जात आहे आणि जात जात आहे.
आणि या पाण्यानं इस्ते पात्या गळते आमच्या. पाहून घे कशा पात्या गळते आमच्या. हां, इकडे कमी आहे का? इकडे इकडे गेली पा, तिकडे पुन्हा जास्त पात्या गळून आहे. बघा, दिसते तुम्हाला? इस्त्या पात्या गळून आहे. इस्त्या पात्या गळत्या, नवीन पात्या येत नाही. आणि खत काही आमचं लागलं नाही जुनं. खत आणावं म्हणलं तर मग अंसू मनसू करत आहो, लागते का नाही का, लागते का नाही का खत, असं वाटते आपल्याला. कसं करा काही मला पटून नाही राहिलं बाबा. आ.
पहा आता.
हां, ना ना, पडली झाली खराब. पाणी आले आले का कडक आपले? साधारण आहे पाणी म्हणा कडक.